नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच रवा बाबांनो. आज माका जाऊचा होता तरळ्यात रिक्षाचा काम करूक. जशी आपल्याक आपल्या तब्येतीची काळजी घेऊची लागता, तशीच आपल्याक प्रत्येक वस्तूची पण काळजी घेऊची लागता. म्हणून मी आदल्या दिवशी मेकॅनिकलवाल्यांका फोन केलंय. माझा रिक्षाचा काम होता. ते बोलले ये, जी रेग्युलर कामा हत ती वेळेवर करूचीच लागतत. नेहमीप्रमाणे गाडीवर फडको मारलंय आणि निघालय तरळ्यात जाऊक. वारगावचो रस्तो खराब असल्यामुळे मी निघालय खारेपाटण मार्गे जाऊक. बांबरवाडी नडगिवे चढाव मारलय आणि पोचलय आदिष्टी देवीच्या मंदिराजवळ. सुंदर असा हा मंदिर हा रस्त्याच्या बाजूला हा. इथे मुंबईत जाणाऱ्या बहुतेक गाड्या या देवीचे दर्शन घेऊनच रवाना होतात. मी पण या रस्त्याक असलय की या देवीचे दर्शन घेऊनच पुढे रवाना होतय. दर्शन वगैरे घेतलंय आणि किक मारलंय आणि येऊन पोचलय वारगावात. वारगाव बस स्टॉपला काका होते, त्यांनी हात दाखवलानी, त्यांका घेतलंय आणि पोचलय साळिस्त्यामध्ये. साळिस्तेमध्ये दोन माणसं उभी होती, त्यांका घेतलंय आणि पोचलय तरळ्यात. हेंका उतरलंय आणि मी पोचलय श्री महालक्ष्मी सर्व्हिसिंग सेंटर येथे. गाडी सर्व्हिसिंगला टाकलंय, मग माझ्याकडे होतो वेळ, म्हणून मी गेलय कासारड्या तिठ्यावर. समोर बघतोय तर गगनगिरी वडापावचा बोर्ड दिसला, म्हणून मी पुढे गेलो. बघतोय तर काय, ह्यो दादा गरम गरम वडापाव काढत होतो. मग मी एकान पोट भरूचा नाय म्हणून दोन वडापाव घेतलंय आणि खाऊक सुरुवात केलंय. मी कधी तरळ्यात आलय की यांचो वडापाव खाऊनच जातय, माका खूप आवडता. नाश्ता करून आलय सर्व्हिस सेंटरजवळ. बघतय तर काय, ह्यो दादा माझी रिक्षा धुवत होतो. मस्तपैकी गाडी या दोघांनी धुतलानी. गाडी धुतलय आणि मग गेलय मेकॅनिकल दादांकडे. गाडी खोललानी आणि कामाक सुरुवात केलानी. सुंदर असा यांचा काम हा. ग्रीस मारणे, इंजिन ऑइल बदलणे, हेड साफ करणे अशी बारीक सारीक कामा होती. ती करून घेतलंय की पुन्हा लवकर बघूक नको त्या सगळा केलंय. आणि बघतय तर 2 वाजले होते. मग मी किक मारलंय आणि सरळ आलय घराकडे.